Hi, good morning, Radhe Radhe YouTube family. कसे आहात सगळे? झाली का मैत्रिणींनो सा नवरात्राची साफसफाई? आमच्याकडे का नवरात्र नसते. आमची साफसफाई तर नवरात्र झाली की दिवाळीची सुरू होते. दसरा झाला की दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही दिवाळीची साफसफाई करायला लागतो. आता वातावरण आहे म्हणा, रोज पाऊस सुरू आहे, त्यामुळे नवरात्र साफसफाई कशी करावं हेही प्रत्येकासाठी एक कन्फ्युजनच आहे. कारण कपडे धुवून धुतले तर कपडे काढण्यामध्ये आणि वाळू घालण्यामध्ये पूर्ण दिवस चालला जातो. पाहू शकता तर मी कपडे धुवायला आलेली आहे वर गच्चीवर. आभाळचं वातावरण आहे. खाली कपडे धु गल्लीमध्ये धुवून टाकले की लगेच वाळतही नाही आणि कपड्याचा खूप आंबट वास येतो आणि धुवायला आणि वाळू घालायला खूप वेळ लागतो. वर टाकले की लवकर क्लीन होतातही लवकर आणि वाळ वाळले जातात लवकर. मस्तपैकी असा गच्चीवर मी गोटाही मांडलेला आहे कपडे धुण्यासाठी. ब्रशने काही कपडे एवढे व्यवस्थित निघत नाहीत. चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करसाल, चॅनलला शेअर करत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ पाहत जा. काही कमेंट असेल तुमच्या तर नक्की सांगा. आता बरेच जण म्हणतील काय बाई ते एकच एक एकच एक सांगते, बोरिंग बोरिंग. कमेंट करत जा, सबस्क्राईब करा, हे करा, व्हिडिओ आवडतील ते लाईक करत जा. जसं जमतं तसं सांग, जे आहे ते सांगते. शुभम बोलके, हाय हाय शुभम दादा. जसं जमतं तसं सांगण्याचा प्रयत्न करते, जे आहे ते सांगते बा. तर नवीन असलं कोणी की कमेंट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला जसं सेड हाय कुठून? अकोला, अकोला महाराष्ट्र इथून. तुम्ही कुठून बोलता शुभम दादा? जसं जमतं तसं करण्याचा प्रयत्न तर करत आहे म्हणा. बाकी शेवटी आपले हे आता काय एवढे काही नाही. मुंबई ओके. कशी आहे पहिले शॉर्ट कशी आहेत? मजेत. तुम्ही कसे आहात? ऋषी सेड आहे. हाय ऋषी दादा. इंस्टावर आहे का? हो, इंस्टावर तर आहेच मी. वर्षाजी वर्षा कर दो. पाऊस तर भरपूर भरपूरच आहे आमच्याकडे. वर्षा करायचा काही प्रश्नच नाही. पाहू शकता वातावरण रोज दिवसा नॉर्मली थोडं सकाळी सकाळी थोडंसं फ्रेश वातावरण वाटतं आणि दुपारून रोज पाऊस येत आहे.
चॅनलवर जे कोणी नवीन नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जा, कमेंट करा आणि रोज व्हिडिओ पाहत जा, कारण की माझे लवकरात लवकर शंभर के सबस्क्रायबर पूर्ण होईल माझी इच्छा आहे. दिवाळीपर्यंत हो असे तर इच्छा, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट जर असेल तर डेफिनेटली ते होईल. पाहू शेवटी जसं जमतं जसं जमतं तसं करण्याचा तर प्रयत्न करत आहे. नाही said hi hi Anil Anil Saxena hi, good morning, Radhe Radhe. कसे आहात तुम्ही? कुठून पाहता व्हिडिओ? आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Tell my please my body leg massage. शेतकरी व्यवसाय कोकणातील. हाय ताई, हाय, बोला ताई, कसे आहात तुम्ही? हाय ताई, काय म्हणतो कोकणामध्ये पाऊस वगैरे? आमच्या इकडे तर रोजच पाऊस सुरू आहे. तर नवरात्री साफसफाई काही करायचं करायचं तर काही विषयच आहे नाही म्हणा, कारण की कपडे धुते ते वाळतही नाहीत आणि एकदम चिकचिक चिकचिक वातावरण वा वाटतं. आता वातावरण सकाळी सकाळी खूप चांगलं असतं आणि ते दुपार झाल्यानंतर अचानक पाऊस येतो आणि आज पाऊस आल्यानंतर काही सांगायचा विषयच नाही. आता नवरात्रापासून झाले सण त्योहार सुरू, गणपती बाप्पा गेले, महालक्ष्मीचंही विसर्जन झालं, आता दसरा आणि दिवाळी. लॉंग व्हिडिओ केवढे बघ काय म्हणतात ते बनवत नाही मी, कारण की बनवणं पॉसिबलही होत नाही. शॉर्ट्स वगैरे क शॉर्ट्स व्हिडिओ मी बनवते, जे जमतं ते हे कर प्रेझेंट करते. आणि विषय तो असतो की आपण पूर्ण फॅमिलीमध्ये असतो तर कोणत्याही याच्यावर टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा. आणि मेन म्हणजे व्हिडिओ बनवला तर एवढे व्ह्यूज वगैरे काही येत नाहीत, त्यामुळे मी शॉर्ट्स बनवण्याचा चांगला प्रयत्न करते. तुम्ही जमा भारी बोलता बाई. ओके, thank you, धन्यवाद. तुम्ही जाम भारी बोलता ताई. ओके, धन्यवाद तुम्हाला आवडल्याबद्दल. अहो रेखा ताई करा नाही हे कधी गौरीचं हे करून द्या ना ड्रेस. मी काय म्हणते रेखाताई, बाकीचे नाही केले म्हणजे हे माझ्या ड्रेस आणि ते दोन देऊन द्या. उद्या उद्या नाही, उद्या संध्याकाळी चालते. परवाच्या दिवशी मग त्या वाढदिवसाला हे होते ना, घालते घालते का नाही काय माहीत. पण ड्रेस चांगला आहे की नाही बरं? ड्रेस चांगला आहे की नाही? ते तर ते घालूच नाही राहिली बा.
अहो ड्रेस किती मस्त आहे की नाही बरं ते, पण ते काय म्हणते की मला आवडलाच नाही, मी घालतच नाही ड्रेस. आणि काही धडना म्हणजे पण तिचं म्हणणं होतं की मिडी स्कर्ट घे. तर तिला म्हणलं मी पंजाबी ड्रेस कसा दिवाळीमध्ये घालते, कोणाचं उन्हाळ्यात लग्न बिग्न असं लग्नामध्ये आपण यूज करतो, चांगला वाटते ना. आणि तिने तिला मिडी स्कर्ट आवडला, या गुडघ्यापर्यंत मिडी होती आणि बिंबीच्या थोडं खाली शर्ट, म्हणजे तिला उन्हाळ्यामध्ये बिंबीच्या वर गेलं पाहिजे ना हिवाळ्यात. हा बिलकुल नाही. बोंबले बोंबले आणलं तसं घरी. आमच्या आपण आणलेला ड्रेस आहे तो हाफ एवढी चड्डी हॉट पॅन्ट नसते का, इतकं शॉर्ट आहे ते. ते तर उन्हाळ्यामध्ये घालते, त्या वेळेला किती कपडे घाला घालते का नाही काय माहीत. तर तिला म्हणलं मी नाही घातला सकाळी तर संध्याकाळी ते कट. हा कॉटनचा आहे मेन म्हणजे टोचत नाही, लेकराला कम्फर्टेबल वाटते. ते विषय कसा आहे माहितीये का त्या गौरीचा, तिचं म्हणणं असते की मी जसं म्हणतो ते आम्ही मार्केटमध्ये गेले का ते पप्पा काय करतात, तिला आवडला का नाही तिच्या मनाने हे करतात. असे कितीतरी ड्रेस आहेत. मागं पॅन्टलून मध्ये गेलो होतो आम्ही, ड्रेस आणले, दोन तीन ड्रेस आणले. तर गेल्या वर्षी घेतले ते एक ड्रेस होता डंगरी टाईप नसते का आतून घालायचा, ते तीन चार वेळेस घालायला हे का तीन चार वेळेस मोजून. आता तुला होऊ नये म्हणजे शॉर्ट होऊ खूप लगे हा भाग, तर ती घालून नाही राहिली इथे गुडघ्यापर्यंत इथपर्यंत. काय लेकरू वाढते ना पोरीचा लवकर वाढते, तर ते हा म्हणजे एकदम आखूड पडू राहिला. आणि ते तिच्या पप्पा संग गेले का ते काय करतात की ते तिला जे आवडला ड्रेस तोच ते घेतात. यावेळेस मी घेऊ दिले नाही त्याला, त्याला मला घेतात ते मिडी स्कर्ट होते की सतराशे रुपयाचं, पण सतराशे रुपये काय नाही, पण तिला आवडला घ्या ड्रेस, पण ते वापरला तर मग दोन वर्ष तरी वापरा ना तुम्ही कमीत कमी. हा ड्रेस कसा आहे पंजाबी ड्रेस नाही, खालची पॅन्ट घातली का लेगिन्स खाली घातली फाटेपर्यंत वापरते ना लेकरू. काय माहित बाई आता घालो का न घालो करून तर त्या आता पप्पा नाही तर घरी अजून जास्त नाटक करते ते.
काही काही लोक कमेंट मात्र भारीच करतात बाप्पा. Pradeep Yadav, thank you Pradeep Yadav, thank you so much दादा. काही काही लोकांच्या कमेंट अशा येतात की बाप्पा, वाचून असं मन तृप्त होतं. असं वाटतं कुठंतरी या जगामध्ये कलियुगात माणुसकी शिल्लक आहे. ऋषी सेड हाय. हाय ऋषी दादा, बोला. झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता वगैरे? तर हे कपडे बिचारे आतुरतेने माझी वाट बघत आहेत. जावं लागेल तर त्यांच्याकडे लवकर, त्यांनाही थंडी वाजत असेल. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, शेअर करा चॅनलला. व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा व्हिडिओवर, आपलं मत सांगत जा कसे वाटतात कसे नाही व्हिडिओ. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे मला काही व्हिडिओ खूपच असं म्हणजे तयारी वगैरे करून किंवा वेगळ्या याच्यामध्ये कॉन्सेप्टमध्ये बनवणं येत नाही. आपण जसं आहे तसं प्रेझेंट करतो बा. ज्यांना आवडतात त्यांना आवडा, ज्यांना नाही आवडले त्यांनी आवडून घेण्याचा प्रयत्न करा. ही माझी सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला माझी विनंती आहे. कसं आहे, आपण जसं आहोत तसं प्रेझेंट करणं खूप चांगलं असतं. वेगळं काही प्रेझेंट आपण नाही करू शकत. आणि दिखावा फक्त माणूस दोन तीन दिवस एखादा महिना करू शकतो, पण ज्याची ओरिजिनॅलिटी जी असते ते ओरिजिनल ॲटोमॅटिकली बाहेर येतच. पाहू शकता वातावरण खूप मस्त वाटत आहे. पावसाळ्यामध्ये गावाकडचं वातावरण तर सगळ्यात भारी, खूप मस्त निसर्गरम्य, एकदम शांत. अरे बाप्पा, आता कोण आहे यादव?
चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. समोरच्याला आपण मोटिवेट नाही करू शकत तर डिमोटिवेट करण्याचाही प्रयत्न करत नका जाऊ. आता हेच हेच जे लोक वाईट वाईट कमेंट करतात ना, तेच लोक आता नवरात्रामध्ये देवाच्या सगळ्यात जास्त देवीचे स्टेटस, देवीविषयी त्यांचे स्टेट म व्हॉट्सअपला स्टेटस असतील, त्यांचं बोलबाला असेल की आम्ही येऊ, आम्ही ठेवू, आम्ही ऐसं, आम्ही वैसे. जे नावं ठेवतात बायकांना, जे बायांच्या कमेंट व्हिडिओवर वाईट वाईट कमेंट करतात. हाय, नमस्कार ताई, पाऊस झाला का तिकडे? ताई पाऊस, सुषमा ताई, पाऊस तर झाला नाही इकडे. पाऊस म्हणजे सकाळी पाऊस नाही होत आहे, दुपारून रोज संध्याकाळी पाऊस येतो आमच्या इकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? हो, मुंबईमध्ये तर काही विषयच नाही पावसाचा. मुंबईमध्ये तर बापा कंटिन्यू पाऊस सुरूच असतो. पाऊस नाही आहे म्हणा सध्या, पण येतो पाऊस. आता नवरात्रीची काही साफसफाई काय काय करण्याचा काही विषय आहेच नाही म्हणा, कारण कपडे वगैरे धुवून ठेवले की लगेच वातावरण हे होऊन जातं. सकाळी कपडे धुवा, एकदाच झाला की लगेच काढून टाका. हां, काय म्हणत होते मी, जे लोक हां कमेंट करतात ना बायकांच्या व्हिडिओ, काय माहिती काय मजा येते काय. जे नॉर्मली म्हणजे चांगले व्हिडिओ बनवतात ते करतात, त्या लेडीजला व्हिडिओ कमेंट एवढी चांगली करतात बाप्पा सांगूच नका, विषयच एकच नंबर लगे. आणि जे खूपच म्हणजे पाहण्यासारखेही व्हिडिओ नसतात त्या व्हिडिओ मात्र बाप्पा त्यांचा कमेंटचा आणि कौतुकाचा वर्षाव सुरू असतो. त्यामुळे शक्यतो हे करा, नवरात्रामध्ये देवीच्या नाही पाया पडले तरी चालेल, देवीला साकडं नाही घातलं तरी चालेल, पण बायकांना आपण जे जिवंत मूर्ती बायकाला आपण एक देवाचं देवीचं प्रतीक मानतो, त्या बाईची इज्जत करायला शिका, तिला चांगलं बोलायला प्रयत्न करा. जेव्हा आपण एखाद्या विषयी चांगलं नाही बोलू शकत तर वाईट बोलू वाईट बोलून कोणाचं मनही दुखू नये. मंदिरातच जाऊन देवाच्या पाया पडलं तर माणूस खूप काय म्हणतात ते खूप चांगला आणि खूप निर्मळ मनाचा नसतो. प्रत्येक पावलोपावली जो जिवंत व्यक्ती असो, प्राणी असो, त्याच्यावर दया दाखवणे आणि त्याला चांगलं हे करणे हे महत्त्वाचं असतं. पण आजकाल कलियुगामध्ये प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळी झालेली आहे. दिखावा जास्त आहे आणि आपलेपणा खूप कमी आहे. मला प्रॉब्लेम नाही होत कोणी काही कमेंट कमेंट केली तरी मी त्याची कमेंट लगेच डिलीट करून टाकत असते, काही विषय नसतो तो. पण विषय हा नाही आहे. बऱ्याच बऱ्याच बायका अशा असतात की त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे, त्यांचे मिस्टर, कोणीही आजूबाजूचे कमेंट वगैरे वाचतात आणि त्यांचा कुठे ना कुठे त्यांच्या त्यांच्या व्हिडिओसवर, त्यांच्या काहीतरी करण्यावर फरक पडतो. विचार मोठे आहेत ते नाही दादा, विषय तो नाही आहे. मी असं पर्सनली माझ्याविषयी किंवा कोणीतरी मला कमेंट केली त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही होत. पण बऱ्याच बायका खूप आहेत आता गावा खेडेगावातील खूप बायका अशा आहेत की ते व्हिडिओ करायचा प्रयत्न करतात आणि असे काही काही लोक असतात की त्यांच्या व्हिडिओवर घाण comment, hi, hello, love you, जानू विनू हे काहीतरी विचित्र असते. मग तुम्ही एवढे देवदेव करता, दिखावा करता, आम्ही ऐसे आम्ही तैसे, मग कशाला करायचं ना आपण दिखावा.
जिवंत माणसाला जो तुमच्या वाटेही जात नाही त्याला तुम्ही ना डिवचता, त्याला तुम्ही ना म्हणजे मागं खेचण्याचा प्रयत्न करता आणि जे तुम्हाला नावं ठेवतात तुम्ही त्यांच्यामुळे तुमची ताकद नाही हे कर भिडण्याची. अरे खूप you social मीडियावर खूप लोक असे की जे विचित्र व्हिडिओ करतात, विचित्र बोलतात, विचित्र वागतात. तुम्ही त्यांना सांगा ना की चांगलं वागा, चांगलं हे करा, कारण की आपले लेकरं बाळ पाहतात, आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. आज आधीच या बऱ्याच गोष्टीमुळं वातावरण खूप दूषित होत चाललं आहे प्रत्येक ठिकाणचं. त्यांना तुम्ही प्रयत्न करा ना, आपल्या तो टाईम त्या चांगल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व केला तर खूप चांगलं होऊन जाईल. चला जाऊ द्या, ज्याची जशी मेंटॅलिटी असते तसे ते करतात, काही विषय नाही त्याच्यामध्ये. ते म्हणतात ना, चांगलं जेव्हा कोणी काही करतं त्याच्या मागं एकच व्यक्ती असतो आणि वाईटाच्या मागं शंभर लोक धाव धाव पळतात. त्यांना बोलवायची म्हणजे बोलवण्याचीही गरज नाही लागत. आपल्या मनमर्जीनुसार. कमेंट करा बाबा, स चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूब फॅमिली असा सपोर्ट करा माझ्या चॅनलला. लवकरात लवकर श्रीचरणी एवढीच प्रार्थना आहे की शंभर के सबस्क्रायबर पूर्ण हो. खूप मेहनत घेतली दोन वर्षामध्ये चॅनलसाठी, खूप लोकांचे बोलणे खाल्लेले आहे. असं वाटतं की कुठंतरी आपण जवळजवळ आहोत तर चांगलं हो, चांगलं भेटो. आपण जेव्हा काहीतरी करतो शून्यातून विश्व, तर एवढं असं म्हणणार नाही मी शून्यातून विश्व वगैरे, ते खूप मोठे लोक असतात, त्यांचं खूप मोठा स्ट्रगल असतो, आपलं काहीच नाही. आपण घर संसार हे करून काहीतरी करतो, पण तेच माझ्यासाठी काहीतरी करते ते खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आयुष्यामध्ये कधी मागं फिरून पाहिलं तसं वाटणार नाही नंतर की आपण काही केलं नाही. काहीतरी करण्याची इच्छा होती ते केलं. नावं ठेवले, कोणी बोललं काही फरक नाही, उलटं चांगलं आहे. कोणीतरी वेळातला वेळ काढून आपल्याला नावं ठेवतं याचा मला खूप आनंद होतो. आपले आईवडील आणि आपले मुलं आपल्याला चांगले समजतात ही सगळ्यात मो मोठी अचिव्हमेंट असते एका प्रत्येक म्हणजे स्त्रीसाठीही आणि पुरुषासाठीही. जग काय, जग तर आहेच नावं ठेवण्यासाठी प्रत्येक माणसाला. चला आता लाईव्ह बंद करते. पाहू शकता माझ्या कपड्याचा ढिगारा आहे डोंगर, वाट बघतो कधी येते बाई, भिजून तर पाण्यात ठेवून दिलेलेच आहेत. मस्त वर मस्त गच्चीवर मी ना कपडे धुण्याचा दगड गिगड मांडलेला आहे. कपडे पटापट धुणंही होतात आणि मोकळ्या वात हवेमध्ये वाळतातही चांगले, म्हणजे वासगीस मारत नाही, काहीच नाही. दिवाळीची साफसफाई बघू शकता. पण दिवाळीची साफसफाईला टाईम आहे, पण आतापासून अंगावर काटा येतो.
आवरणं, हे करणं, पसारा काढणं, आवरणं खूप मुश्किल असतं बा. चला, टाटा, बाय बाय. सगळेजण यूट्यूब फॅमिली काळजी घ्या, मस्त असेच राहा, असं सपोर्ट करत जा. आणि आत्तापर्यंत तुम्ही काही जे काही सपोर्ट करा त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत जा बा. साध्या भोळ्या साध्या सिंपल माणसाचे कधी कधी व्हिडिओ पाहत जा. चांगल्या लोकांचे तर आपण व्हिडिओ आवर्जून पाहतोच, तो टॅग वाचल्यानंतर. बाय, टाटा, राधे राधे.